सगळ्यात फेमस बस, एकच बस, ती बी आपली लालपरी बस भावांनो. सगळ्यात दिसायला बी हटके आणि एकदम दमदार अशी ही बस आहे भावांनो. आपल्या महाराष्ट्राची प्रसिद्ध बस आहे. कशी वाटते तुम्हाला? एकच नंबर, जबरदस्त. तर भावांनो, कसा वाटतो तुम्हाला आपल्या, ए भावा सरक ना बाजूला. तर भावांनो, कसा वाटतो तुम्हाला आपल्या लालपरीचा व्हिडिओ? खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करायला विसरू नका भावांनो. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. तर आता भावांनो मोठा लट चढ आलेला आहे. तर बघू आपली लालपरी बस हा चढ पार करते का. तर अजून खूप असे डेंजर डेंजर लोकेशन आहेत, त्या लोकेशन ठिकाणी आपण अजून गेलेलो नाहोत. तर जाण्याचा प्रयत्न करूया, बघूया अजून पुढं काय होतं ते. ए भावा सरक बाजूला. तर भावाने डायरेक्ट आडवी घातलेली आहे, त्यामुळं क्रॅश होऊन निघला आहे तो भाऊ. तर आता हायेस्ट एकदम चढ आलेला आहे. लाल परीनं आपला स्पीड पकडलेला आहे. तर आता बघूया काय होतं भावांनो. विषय नाही भावांनो, आपली लाल परी बस लोड खात आहे. तर आता एकदम स्ट्रेट चढ आलेला आहे भावांनो. तर विषय आता खोल आहे.